नवीन वर्ष येताच वेगवेगळ्या पद्धतीचे नवीन गॅजेट्स, स्मार्टफोन्स, टॅब्स, लॅपटॉप्स बाजारामध्ये दाखल होतात आणि ॲक्सेसरीजही. चला त्याचेच अपडेट्स घेऊया.
तुम्ही जर फोटोग्राफीचे चाहते असाल तर बाजारात नवीनच आलेले मोबाईलचे खास मॉडेल्स तुमची वाट पाहतायत. मोबाईल फोनमध्ये पूर्वी केवळ रेअर कॅमेरा असायचा, त्यानंतर सेल्फी कॅमेरे आलेत आणि आता उत्तम फोटोग्राफीसाठी डुअल रेअर कॅमेरा असलेले फोन्स बाजारात उपलब्ध व्हायला सुरुवात झाली आहे. पाहूया यापैकी कुठला डुअल कॅमेरा फोन तुम्हाला पसंत पडतोय. मोबाईलच्या दुनियेतला राजा समजला जाणारा आयफोन. आयफोनचं लेटेस्ट मॉडेल म्हणजे आयफोन सेवन प्लस. यामध्ये बारा मेगापिक्सेल डुअल कॅमेरा आहे. यापैकी एका कॅमेराला अठ्ठावीस M M wide angle lens आणि दुसऱ्या कॅमेराला छप्पन्न एम एम टेलिफोटो लेन्स दिलेला आहे. या फोनची किंमत एकाहत्तर हजार चारशे नव्वद रुपये इतकी आहे. एल जी जी फाईव्ह यामध्ये सोळा मेगापिक्सेल आणि आठ मेगापिक्सेल असे डुअल कॅमेरे आहेत. यापैकी एका कॅमेराला aperture, face detection, autofocus असे बरेच फीचर्स दिलेले आहेत, तर दुसऱ्या कॅमेराला एकशे पस्तीस डिग्री वाईड अँगल लेन्स दिलेला आहे. या फोनची किंमत चौतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये इतकी आहे. हुवाई पी फाईव्ह या फोनमध्ये बारा मेगापिक्सेल डुअल कॅमेरा आहे. या फोनचं खास वैशिष्ट्य म्हणजे डुअल कॅमेरापैकी एक कॅमेरा फक्त मोनोक्रोमॅटिक फोटो काढण्यासाठी दिलेला आहे. या फोनची किंमत एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये इतकी आहे. पुन्हा एल जी एक्स कॅम या फोनमध्ये X cam sports dual camera दिलेला आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये शटर स्पीड कमी जास्त करण्यासारखे फीचर देण्यात आले आहेत. मोबाईल फोन घेताना जास्त पैसे खर्च करायचे नसतील तर हा फोन तुमच्यासाठी योग्य असेल. या फोनची किंमत चौदा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये इतकी आहे. लिनोवो फॅब टू प्लस या फोनमध्ये तेरा मेगापिक्सेल डुअल कॅमेरा दिलेला आहे. यासोबतच dual L E D flash, laser autofocus यांसारखे फीचर्सही देण्यात आलेले आहेत. या फोनची किंमत चौदा हजार नऊशे नव्याण्णव रुपये इतकी आहे. त्यामुळे आता उत्तम फोटोग्राफीसाठी केवळ कॅमेराच हवा हा समज दूर करा आणि उत्तम फोटोग्राफीसाठी डुअल कॅमेरा असलेल्या फोन्सची निवड करा. Bureau report, ABP Majha.
या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबतोय. Do log in to W W W dot A B P Majha dot in आणि तिथे आमचे अपडेट्स पाहायला विसरू नका. या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्ही पाहत रहा एबीपी माझा.